हे बघा, खतरनाक पावसाचं वातावरण झालं, खतरनाक असा नजारा. तर नमस्कार मंडळी, मी निलेश आणि तुम्ही पाहतात निलेश जाधव व्लॉग. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय कलावंतीण दुर्गाच्या भ्रमंतीला आणि इकडे कसं यायचं हे मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये सांगितलंय. तर तशा प्रकारे तुम्ही इथपर्यंत येऊ शकता आणि तिथून पुढे वरती कसं जायचं हेही तुम्हाला सांगतो.
पनवेल स्टेशनमधून जसं बाहेर पडतो तसं आपल्याला रिक्षा स्टँड शोधायचं. इकडं आल्यानंतर आपल्याला बऱ्याच रिक्षा भेटतात.
मित्रांनो, वेस्टला आल्यानंतर आपण इकडून रिक्षा पकडून जाऊ शकतो, ते आपल्याला इझी पडू शकतं.
गडाच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी 300 रुपये आकारले जातात, पण तुमच्याकडे बार्गेनिंग टेक्निक असेल तर तुम्ही 250 रुपये मध्ये सुद्धा या गडाच्या पायथ्यापर्यंत जाऊ शकता. रिक्षाने जाणे हे आपल्यासाठी सोयीस्कर आहे, फक्त आपण ग्रुपने जायला पाहिजे, म्हणजे रिक्षाचे पैसे आपल्याला सोयीस्कर पडतात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथपर्यंत येऊन पोचतो. आपल्याला रिक्षा थोडी पाठीमागे सोडते आणि तिथून पुढं थोडं चालत आल्यानंतर आपण जे मेन स्पॉट आहे जिकडे कॅन्टीन वगैरे आहे तिकडे येऊन पोचतो. ती जी समोर व्ही आकाराची दरी दिसते ती बघा माझ्या बोटांच्या मध्ये बरोबर. या साईडला आहे कलावंतीण आणि या साईडला आहे प्रबळगड. तर आपल्याला इथे जायचं आहे कलावंतीण दुर्गला. तुम्ही ज्या या ठाकूरवाडीच्या बेस विलेजमध्ये येता तिथं तुम्हाला जर काही नाश्ता वगैरे करायचा असेल तर आपण इकडे करू शकतो. इकडे दोन हॉटेल्स आहेत, त्या हॉटेलमध्ये आपण बसून नाश्ता करू शकतो. आणि माझ्यासोबत आज माझा मित्र समाधान आहे, आम्ही दोघं हा ट्रेक कंप्लीट करणार आहे. तर आता थोडं इथं काहीतरी खाऊन घेतो आणि मग इकडून आपण पुढे जाऊया. कलावंतीण आणि प्रबळगडाने मस्तपैकी धुक्याची चादर पसरून घेतले. इकडून बघायला एक खूप सुंदर असा नजारा दिसून येतो. आपल्याला इकडून आल्यानंतर इकडून वरती जायचं आहे. हा जो बोर्ड दिसतो या बोर्डच्या बाजूने गेलो की आपण कलावंतीण आणि प्रबळगडाकडे जाऊ शकतो. तर तिकडे वरती गेल्यानंतर प्रबळ माचीवरून आपल्याला रूट चेंज करायचा आहे.
कॅन्टीन पासून पुढे साधारणतः 1 किलोमीटर आपल्याला चालत जावे लागते. तिथून पुढे आपली खरी कसरत होते, कारण तिथून पुढे आपल्याला चढाईचा भाग लागतो. मुंबई पुणे हायवेवरून आपल्याला कलावंतीण आणि प्रबळगडाचे दर्शन होते. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर शेडुंग फाट्यापासून या गडाकडे जाण्याचा मार्ग आहे. 90 अंश कातळ कोरीव दगडात खोदून केलेल्या पायऱ्या या गडाचे मुख्य आकर्षण आहे आणि हीच गोष्ट ट्रेकर मंडळींना कलावंतीण दुर्गाकडे आकर्षित करते.
तर मित्रांनो, तुम्ही जर इकडे येत असाल तर तुम्ही स्वतःची पर्सनल गाडी घेऊन आला तर ते चांगलीच गोष्ट आहे. आणि जर असं रिक्षा वगैरे नाही आला तर ते तुम्हाला थोडंसं कॉस्टली पडू शकतं.
सह्याद्रीत भटकत असताना शॉर्टकट घेणं हे किती चुकीचं आहे हे आम्हाला पुढे जाऊन कळालं.
तो बघ ना, असा असा रस्ता थोडे होतो बघ.
तर मित्रांनो, हे बघा, तिकडे काही फिरायला आलेले पर्यटक गेलेत. अशा प्रकारे रस्ता चुकण्याचा चान्सेस असतात, त्यामुळे जो रस्ता आहे त्याच रस्त्याने तुम्ही जावा आणि व्यवस्थित जाऊन या.
जितकी सुंदर सह्याद्री वाटते तितकीच खतरनाक सुद्धा आहे. त्यामुळे सह्याद्रीत फिरत असताना काळजीपूर्वक फिरावे.
आम्ही आमच्या रिस्कवर शॉर्टकट घेतोय, तुम्हीही घेऊ नका, कारण की चुकला तर बेकार चुकाल. त्याच्यामुळे स्वतःच्या रिस्कवर शॉर्टकट घेणार असेल तर घ्या. कधी शॉर्टकट तुम्हाला किती अवघड लागू शकतो काही सांगू शकत नाही, याची कल्पना कधीच ठेवू नका.
या ट्रेक दरम्यान आपल्याला बरेच असे झोपाळे पाहायला भेटतात. असे झोपाळे पाहून सॅमने तर त्याच्या लहानपणीच्या आठवणी ताज्या केल्या, त्याचप्रमाणे मीही माझ्या आठवणी ताज्या केल्या.
तर ती याच गोष्टीसाठी असते, कारण की आठवड्यात पूर्ण आठवडा काम करायचा आणि एक दिवस आपल्या मर्जीने जगायचा, यासाठीच मस्त मजा येते.
या झोपाळ्यावर मनसोक्त झुलून घेतल्यानंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. अशा प्रवासात बऱ्याच व्यक्तींशी ओळख होते आणि त्यापैकी हे एक.
तर मित्रांनो, सह्याद्रीत फिरत असताना आपल्याला असे बरेच दुर्ग ट्रेकर भेटतात. त्यात हे आपले मित्र जस्ट आम्ही भेटलो आणि आमची ओळख सुद्धा झाली. यांचा सुद्धा युट्यूबला चॅनल आहे. तर
नमस्कार, माझं नाव मितेश म्हात्रे आणि आपण अशाच सह्याद्रीमध्ये भटकंतीचे व्हिडिओ बनवत असतो. आज आपल्याला हे भाऊ भेटले, योगायोग बघा, त्यांचा कुठला कलावंतीण आहे आणि माझा प्रबलगड आहे.
<laughs> आमचा कलावंतीन आणि यांचा प्रबळगड आहे. सोबत निघाला आणि सोबत ट्रेक कंप्लीट करू आणि येताना जमलं तर आम्ही सोबतच येईन. तर यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यांच्या चॅनलचं नाव काय आहे तुम्ही, तर यांच्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा.
नक्की. मितेश म्हात्रे व्लॉग.
सह्याद्रीत फिरत असताना मोटिवेशनल फील झाल्यामुळं ऐन मोमेंटला टांग देणाऱ्या मित्रांसाठी थोडीशी मोटिवेशनल वाक्य सुचले.
तर मित्रांनो, हे आयुष्य आपल्याला एकदाच आहे. आयुष्यात 100 प्लॅन बनतात, ते 100 प्लॅन कॅन्सल होतात आणि एक तरी असा प्लॅन करा आणि मनसोक्त जगा. आता आपण घरातनं निघणार नाही तर कधी निघणार हे माहित आहे. कमवायचं वय आहे, फ्युचर घडवायचं वेळ आहे, पण त्या फ्युचर मधून स्वतःसाठी आपण थोडा वेळ काढू शकत नाही तर काय ही लाईफ आहे. स्वतःसाठी वेळ काढा आणि मनसोक्त जगा.
ढगाळ वातावरण असल्यामुळं प्रबळमाचीपर्यंतचा प्रवास कसा झाला हा कळूनच आला नाही. प्रबळमाचीचा थोडंसं खाली हा एक फेमस स्पॉट आहे, जिथून की आजूबाजूचा परिसर खूप चांगला दिसतो आणि तो परिसर पाहण्यासाठी मी या दगडावर चढलो.
मी एक माझ्या सावधानीने इथं वर चढलेलो आहे आणि सावधानीने उतरून सुद्धा. तर मस्त असा नजारा इकडून दिसतोय.
कोणत्याही ठिकाणावर जाण्यापूर्वी त्या ठिकाणाची रिस्क जाणून घेणं महत्त्वाचे आहे. त्याप्रमाणेच मी प्रत्येक गोष्टीची काळजी घेऊन जसा वर चढलो होतो त्याचप्रमाणे सावकाश हळूही उतरलो.
कलावंतीन प्रबळगडाकडे जाताना आपल्याला असे दगडात मारुती रायाची आणि गणपती बाप्पाची कोरीव काम केलेली मूर्ती पाहायला भेटते.
या मूर्ती लागल्या की आपण समजून जायचं प्रबळ माची जवळ आलो.
ही रेलिंग लागली की समजून जावं आपण प्रबळ माचीवर येऊन पोचले. आणि त्या साईडला तो दिसतोय तो कलावंतीण आणि त्याच्या बाजूचा प्रबळगड. तर आपला टार्गेट आहे कलावंतीण, तर कलावंतीणकडे जायचं.
प्रबळ माचीवरून कलावंतीणचं असं काही रूप पाहायला भेटतं. कलावंतीण सुळका हा प्रबळगडाचे उपांग आहे. कलावंतीण सुळका आणि प्रबळगडाच्या मध्ये असलेली व्ही आकाराची दरी, या दरीपर्यंत पोहोचण्यासाठी प्रबळ माचीपासून साधारणतः अर्धा तास. कलावंतीण सुळक्याची उंची साधारणतः 2250 फूट आहे आणि या सुळक्याला कलावंतीण शिखर, कलावंतीण पिनॅकल आणि कलावंतीण सुळका अशा नावा. हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ असून नवख्या दुर्गरोहकांसाठी कलावंतीण सुळका हा थोडा अवघड ठरू शकतो. वीकेंडला तुम्हाला कलावंतीण सुळक्यावर बरीच गर्दी आढळू शकते. इथं जरी दोन पर्यटन स्थळ असले तरी कलावंतीण सुळक्याकडे जाणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे.
तर मित्रांनो बघा, या साईडला बोर्ड लावलाय आणि या साईडला एक बोर्ड आहे, त्या साईडला बघा लिहिलेलं आहे प्रबळगड आणि कलावंतीण. कलावंतीण या साईडून आहे आणि प्रबळगड त्या साईडून आहे. तर अशाच जर तुम्ही पाट्यांना फॉलो करून आला तर आपल्याला इझी होईल प्रबळगडावर आणि कलावंतीण दुर्गाला जायला. तर अशा प्रकारे आपण आता लेफ्ट साईडने जाणार आहे आणि तुम्हाला जर प्रबळगडाला जायचं असेल तर राईट साईडने.
जनावरांना रोखण्यासाठी केलेले फाटक हे माझ्यासाठी सुद्धा थोडा अडथळा ठरले, कारण की हे फाटकाची जागा एवढी अरुंद होती की त्यामध्ये माझी बॅग फसली. त्यामुळे अशा फाटकातून जाताना थोडं जपूनच जावे. अशी फाटकं तुम्हाला शक्यता गावाकडेच पाहायला भेटतात, कारण जनावरांपासून आपल्या पिकांची नासधूस होऊ नये यासाठी या फाटकांचा वापर केला जातो.
तर मित्रांनो, कोणाकोणाला सवय असते असं चालता चालता झाडाची पाने खेचायची, तोडायची, तर तुम्ही काळजीपूर्वक ह्या गोष्टी करताय तर करा, कारण की या झाडावर विषारी साप सुद्धा असतात, प्लस किडे वगैरे असतात. हे अशा प्रकारचे किडे वगैरे असतात, यांच्या त्वचेला जर हात लागला तर आपल्या त्वचेची आग वगैरे होते. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, प्रबळ माचीपासून थोडीशी तीव्र चढाई आहे, त्या चढाईमुळे थोडंसं आपलं दमछाक जास्त होते.
जशी आपण तीव्र चढाई संपवतो तसंच आपल्याला या व्ही आकाराच्या खिंडीच्या बाजूला असणारी एक कातळात कोरलेली 7 मीटर लांबीची गुहा पाहायला भेटते. या गुहेत जाण्यासाठी आपल्याला टॉर्चची गरज पडू शकते.
मित्रांनो, आता आपण इथे असलेल्या गुहेत जाणार आहे. तर चेस्टला मोबाईल एक माउंट केलाय आणि माझ्या पाठून सॅम येईल, तो माझ्या पाठून येईल. मी या मोबाईलच्या द्वारे पुढे जाईन. टॉर्च सुद्धा आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे सावकाश गेलं पाहिजे. आणि इथे अवघड आहे जरा, त्यामुळे चुकून यायला लागेल.
या गुहेत गेलो तर खरं मी, पण गुहेच्या आतला व्हिडिओ शूट करू शकलो नाही. चेस्टला मोबाईल माउंट केल्यामुळे आपल्याला आतलं रेकॉर्डिंग झालंय का हे कळालंच नाही. गुहेच्या आतमध्ये असलेला परिसर हा भरपूर मोठा होता आणि तो परिसर पाहून मी अत्यंत सुरक्षितरित्या गुहेतून बाहेर सुद्धा आलो.
इकडनं आले काय?
आतमध्ये बसायला जागा आहे.
बसायला जागा. ऑक्सिजन कमी असेल ना पण?
ऑक्सिजन कमीच आहे आणि इथनं तेवढं थोडंसं जाताना प्रॉब्लेम होतो, नाही तर गुडघं टेकत जायला लागतंय. हा वट वागळे बिलकुल. प्रबळगड आणि कलावंत दुर्गाच्या मध्ये म्हणजे जी व्ही आकाराची दरी होती त्या दरीमध्ये येऊन पोहोचलोय. आता थोडा वेळ आपण इथं बसलोय आणि कलावंतीण दुर्गाला सर करायला थोडी एनर्जी घेतोय. तर आता चेस्ट माउंट केलाय, इथे एक मोबाईल लागेल आणि एक सॅमचा मोबाईल आहे, त्या मोबाईलने व्हिडिओ शूट केले जाते. तर अशा प्रकारे आता आपल्याला वर चढायचं आहे. तर चला, तर आता आपण वर चढायला सुरुवात केली. या रोपच्या मदतीने वर चढायचं आहे. भाई चप्पल काढू का मी? माझी स्लिप होते. बॅग नाही आणली. रोप पकडून जा भावा, आलायस रिस्क घ्यायला नको. रोप पकडून चला, रोप सोडू नका, इझी होईल तुम्हाला. कारण की इकडून पाणी सुद्धा आहे, पाणी असल्यामुळे इकडून घसरण्याची जास्त शक्यता आहे, त्यामुळे शक्यतो हा एक थोडा डेंजर पॅच होता, तो पॅच केलाय. आता इकडून वरती.
या ज्या कातळकोरीव पायऱ्या पावसाळ्यात थोड्याशा जीवघेण्या ठरू शकतात. या जीवघेण्या पायऱ्या दुर्गारोहकांना या कलावंतीण सुळक्याकडे आकर्षित करतात, कारण की या पायऱ्यामुळेच या गडाची सुंदरता आणि कठीणता जाणून येते. कलावंतीण सुळक्याला 135 पायऱ्या असून त्या पायऱ्या जसं आपण कंप्लीट करतो तसं आपल्याला थोडंसं मुरमाड कसरट वाट लागते. त्या वाटेवरून पुढे गेल्यानंतर आपण माथ्याजवळ येऊन पोचतो. त्या माथ्यावर जाण्यासाठी आपल्याला रोपने किंवा रोपने बनवलेल्या शिडीद्वारे वर चढावे लागतात आणि त्या शिडीचे गावकरी 30 रुपये आकारतात.
तेच की बघू आहे का आपण नाही आहे व्यवस्थित आहे पण
जसं आपण सुळक्यावर चढायला सुरुवात करतो तसंच थोडं पुढं आल्यानंतर अशी एक मोठी गॅपवाली पायरी पाहायला भेटते.
सावकाश आहे काय.
या पायरीमुळे आपल्याला चढण्यास आणि उतरण्यास थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी आपल्या सोबतीला कोणीतरी असणं गरजेचं आहे.
Thank you बरं का. हे रे सर हा हा एकदम उतार आहे बघा, खतरनाक. आणि इकडे महत्वाचे प्रॉपर ग्रीपवाले ट्रेकिंगचे शूज घालून या. आम्ही आलोय, आम्ही आता माझ्या पायाला लागल्यातलं त्यामुळे मी शूज घालून नाही आलो. तर इकडे आल्यानंतर प्रॉपर शूजच घालून या, तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. ये रे, ठेव मोबाईल, मोबाईल ठेव, मोबाईल. रायगड नाही असा अशक्य सुंदर असा सह्याद्री पूर्णपणे प्रबळगड झाकून गेलाय धुक्काच्या चादरीत. मस्त व्ह्यू आहे. हा तेच ना. आणि पायऱ्या पावसाळ्यात मग हा तर ट्रेक टाळावाच महत्वाचं, जेव्हा ऊन असेल तेव्हाच.
इथं आलेले पर्यटक त्यांना आलेल्या अवघड जागेचा अनुभव सांगत होतात, त्यामुळे आम्ही पण त्यांचा अनुभव घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
आणि इथं एक मोठी ती पायरी आहे, ती एक थोडी रिस्क आहे. रा रे असं इकडे राहा, थोड्या पायऱ्या पण दिसू दे.
या ट्रेक दरम्यान आम्ही या ट्रेकच्या आठवणी जपून ठेवण्यासाठी इकडचे फोटो काढत होतो आणि या वातावरणात फोटो तर एक नंबर येत होता.
चला चल चल. याची खोली बघू शकताच किती. पायऱ्या थोड्या शेवाळ आहेत, त्या शेवाळवरनं जरा जपून. चप्पल, मी तर बोलतोय चप्पल तुम्ही आणूच नका, इग्नोर करा ह्या सगळ्या गोष्टी.
कलावंतीण दुर्गाचा सर्वात अवघड टप्पा पार करून आल्यानंतर आपल्याला सर्वात उंचावरचं एक दुकान लागतं. त्या दुकानापासून थोडीशी घसरट वाट असल्यामुळे त्या घसरट वाटेने आपल्याला सावकाश सांभाळून जावं लागतं. त्या दुकानापासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर गडाचा माथा आहे आणि या गडाच्या माथ्यावरून साधारणतः 50 लोक उभे राहू शकतात एवढी जागा आहे.
ठीक, हे गडावरचं शेवटचं दुकान, टॉपवरचं म्हणू शकतो.
एक चकित करणारी गोष्ट घडली, ती म्हणजे 2250 फूटवर सुद्धा आम्हाला खेकड्याचं पिल्लू पाहायला भेटलं. एवढ्या उंचावर ते कसं आलं हे त्यालाच माहीत.
हे बघा, खेकडा दिसतोय का तुम्हाला? खेकडा ओ पडला, जाऊ द्या चला.
या घसरट्या वाटेने थोडंसं सावकाश वर चढल्यानंतर आपण लगेच गडाच्या माथ्यावर येऊन पोचतो. मग तिथून आपल्याला अगदी 2च मिनिटात माथा सर करता येतो.
तर मित्रांनो, आम्ही दोघं आता एवढी मशक्कत घेऊन गडाच्या आता मेन टॉपवर पोहोचणार आहे. पाठीमागे जो सुळक्याचा शेवट दिसतोय तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तिथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करायचं, तिथं थोडा वेळ घालवायचा आणि या गडाचा परिसर तुम्हाला दाखवतोच. आता इकडे धुका असल्यामुळे तुम्हाला आजूबाजूचे जो परिसर आहे तो प्रॉपरली सांगू शकत नाही नक्की कुठे कोणता किल्ला आहे, नाहीतर या गडाच्या आजूबाजूला माथेरान, पेब, इरशाळगड बरेच असे परिसर आहेत. जसं की आपल्या पाठीमागं हा मुंबईचा बराच मोठा परिसर आहे. अशा गोष्टी बऱ्याच या किल्ल्यावरून दिसून येतात, पण सध्या तरी आता धुका असल्यामुळे आपल्याला दाखवता येणार. तर चला आता जास्त उशीर न करता आपण गडाच्या मुख्य ठिकाणी जाऊया.
गडाच्या माथ्यावर जाण्यासाठी प्रत्येकी व्यक्तीस 30 रुपये देऊन या शिडीद्वारे वर जाता येते. तुम्हाला यापेक्षा अजून थ्रिलिंग अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही या शिडीच्या बाजूला असलेल्या रोपने सुद्धा वर चढू शकता. वर चढताना थोडीशी जास्त मेहनत घ्यावी लागते, कारण ही जी शिडी आहे ती एका जागेवर स्टेबल नाही आहे. ती हलत असल्या कारणाने आपल्याला वर चढताना जास्तच मेहनत घ्यावी लागते.
च्या गावात पोचलो शेवटी वर.
वर पोचल्यानंतर एक मनात वेगळाच आनंद आणि उत्साह होता.
आपले छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, तर आपल्याला इकडे जायचं आहे.
गडाच्या माथ्यावर पोचल्यानंतर प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केले.
शंभू.
कलावंतीण दुर्गावरून आजूबाजूचा मुलूक तसा बराच दिसत होता, पण इथल्या असलेल्या धुक्याच्या चादरीमुळे फारसा मुलूक आपल्या नजरेस पडला नाही. हा दुर्ग अवघड दुर्गामध्ये मोडला जातो. याची चढाई श्रेणी ही अवघड आहे आणि त्याच प्रकारे येथील असलेल्या 90 अंश कातळ कोरीव पायऱ्या या गडाला अजून खतरनाक करतात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या व्हिडिओचा एंड करूया. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आत्ता या कलावंतीण दुर्गावर सगळीकडे धुक्याची चादर पसरलेले. जेव्हा आपण खाली होतो तेव्हा पण अशीच चादर पसरलेली. हे इथे असं चाललंय, शिवना पावनीचा खेळ चालल्यागत चाललाय धुक्याचा आणि कलावंतीण दुर्गाचा. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ काही कारणास्तव आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.